जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज घाणंद येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या घाणंद मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी भारत व घरणिकीची आणबान शान घरणिकीचा राजा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, या घाणंद मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी भारतची व बब्या डॉनची गाडी सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सहामधून लागली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीची आणबान शान घरणिकीच्या राजाची व थैमान ग्रुपच्या वावऱ्याची गाडी सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सहामधून लागली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.